तर मुसळधार पावसाचा मध्य रेल्वेप्रमाणेच आता पश्चिम रेल्वेवर सुद्धा परिणाम होतोय. पश्चिम रेल्वेची वाहतूकही मंदावलेली आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूक ही दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे. मध्य रेल्वेची वाहतूक सुद्धा दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे आणि आता पश्चिम रेल्वेवर सुद्धा या संततधार पावसाचा परिणाम होताना आपल्याला दिसतोय. वास्तविक पश्चिम रेल्वेची वाहतूक सहसा विस्कळीत होत नाही. बऱ्याच अंशी रेल्वे गाड्या या वेळेवर असतात, पण या संततधार पावसामुळे पश्चिम रेल्वेची वाहतूक सुद्धा काहीशी विस्कळीत झालेली आहे. दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं ही वाहतूक सुरू आहे, तर मध्य रेल्वेची वाहतूक सुद्धा विस्कळीत झालेली आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा नोकरदार वर्गाला आवाहन आहे की रेल्वेचं वेळापत्रक बघा, weather forecast बघा, पावसाचा अंदाज घ्या आणि जर गरज असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा वर्क फ्रॉम होमचा पर्याय निवडा. पश्चिम रेल्वेची वाहतूक सध्या मंदावलेली आहे. त्यासोबतच मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर देखील परिणाम झालाय. मध्य रेल्वेची वाहतूक आणि पश्चिम रेल्वेची वाहतूक ही दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे. पाऊस अजूनही संततधार बरसतोय. सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे रस्ते वाहतुकीवर देखील परिणाम होण्याची शक्यता जास्त आहे.